माघ महिन्यातील पौर्णिमा ही मंगळवारी दिनांक 11/2/2025 या तारखेला संध्याकाळी 6:56 चालू होते आणि बुधवारी 12/2/2025 या तारखेला संध्याकाळी 7:23 राहणार आहे. तर या माघ महिन्याच्या पौर्णिमेला जर तुम्हाला सत्यनारायण करायचा असेल तर हा तुम्ही बुधवारी 12/2/2025ला करावा. या दिवशी प्रदोष काळात सत्यनारायण पूजा करावी आणि पौर्णिमेचा उपवासही बुधवारी 12 फेब्रुवारीला धरावा. हिंदू धर्मानुसार उगवत्या सूर्याच्या वेळेस जी तिथी असते ती ग्राह्य धरली जाते. सनातन परंपरेत पौर्णिमा तिथीला खूप महत्त्व आहे. त्यापेक्षाही माघ महिन्याची पौर्णिमा ही व्रत, दान आणि संकल्प यासाठी सर्वोत्तम मानली जाते. जिथे एकीकडे शरद पौर्णिमा हा लक्ष्मी प्राप्तीचा विशेष दिवस मानला जातो, त्याचप्रमाणे माघ महिन्यातील पौर्णिमा हा श्री हरी विष्णूच्या उपासनेचा विशेष दिवस मानला जातो. या तिथीचे स्नान, दान आणि जप हे पुण्यकारक आहे आणि फलदायी असल्याचे सांगितले जाते. माघ पौर्णिमेला माघ स्नानाचे विशेष महत्त्व सांगण्यात येते. माघ महिन्यात गंगेत स्नान, विष्णूची पूजा यांचे विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यात चालणारे स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेपर्यंत संपते. तीर्थराज प्रयागमध्ये कल्पवास केल्यानंतर त्रिवेणी स्नान करण्याचा शेवटचा दिवस म्हणजे माघ पौर्णिमा. हिंदू मान्यतेनुसार माघ महिन्यात स्नान करणाऱ्या लोकांवर भगवान नीलमाधव प्रसन्न होतात आणि त्यांना सुख, सौभाग्य, धन, संतती आणि मोक्ष देतात. माघ नक्षत्राचा उदय हा माघ पौर्णिमेचा उगम आहे. माघ नक्षत्र हे श्री विष्णूचे हृदय आहे असे म्हटले जाते. माघ पौर्णिमा व्रत आणि उपासना पद्धत. माघ पौर्णिमेला स्नान, दान, हवन, व्रत आणि जप केले जातात. या दिवशी भगवान विष्णूची पूजा, पितरांचे श्राद्ध आणि गरिबांना दान करावे लागते. माघ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयापूर्वी पवित्र नदी, जलाशय किंवा विहिरीवर स्नान करावे किंवा शक्य नसल्यास घरी आंघोळीच्या पाण्यात गंगाजल घेऊन स्नान करावे. स्नानानंतर सूर्यमंत्राचा उच्चार करावा व सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. स्नान केल्यानंतर व्रताच्या संकल्पाने भगवान मधुसूदन अर्थात श्रीकृष्णाची पूजा करावी. दुपारी गरीब लोकांना आणि ब्राह्मणांना अन्नदान करून दान दक्षिणा द्यावी. तीळ आणि काळे तीळ दान करण्याचे विशेष माघ पौर्णिमेला महत्त्व आहे. माघ महिन्यात काळ्या तिळाने हवन करावे आणि पितरांची पूजा काळ्या तिळानेच करावी.
या पौर्णिमेची कथाही आहे, ती आपण जाणून घेऊयात. एका पौराणिक कथेनुसार कांतिका नगरात धनेश्वर नावाचा ब्राह्मण राहत होता. दररोज मिळत असलेल्या भिक्षा आणि दान यावर त्याची जीविका सुरू होती. त्याला संतान नव्हती. एकदा त्याची पत्नी भिक्षा मागण्यासाठी नगरात गेली असताना तिला सर्वांनी वांज म्हणून भिक्षा देण्यास नकार दिला. तेव्हा तिला एका व्यक्तीने 16 दिवस कालीदेवीची पूजा करण्यास सांगितले. सांगितल्याप्रमाणे पती पत्नीने तसेच केले. त्यांची भक्ती बघून 16 दिवसानंतर देवी प्रकट झाली आणि देवीने ब्राह्मणाच्या पत्नीला गर्भवती होण्याचा आशीर्वाद दिला आणि म्हटले की आपल्या सामर्थ्यानुसार प्रत्येक पौर्णिमेला दिवा लावा. या प्रकारे प्रत्येक पौर्णिमेला दिवे वाढत जावे, जोपर्यंत किमान 32 दिवे होत नाहीत. मग ब्राह्मणाने आपल्या पत्नीला पूजेसाठी झाडावरून आंब्याचं कच्चं फळ तोडून दिले आणि पूजा केल्यावर त्याची पत्नी गर्भवती झाली. प्रत्येक पौर्णिमेला देवीने सांगितल्याप्रमाणे ती दिवे लावत होती. देवीच्या कृपेने तिने एक पुत्राला जन्म दिला, त्या ज्याचे नाव देवदास असे ठेवले. देवदास मोठा झाल्यावर त्याला त्याच्या मामासोबत शिक्षण घेण्यासाठी काशी येथे पाठविले. काशीत असे काही घडले की धोक्याने देवदासाचे विवाह झाला. देवदास म्हणाला की तो अल्पायू आहे, तरी बळजबरी त्याचे विवाह केले गेले. जेव्हा देवदासला घेऊन जाण्यासाठी काळ आला तर ब्राह्मण दंपतीने पौर्णिमेचं व्रत केलं, म्हणून काळ त्याला घेऊन जाण्यात असमर्थ ठरला. तेव्हापासून पौर्णिमा व्रत केल्याने संकट टळतं आणि सर्व इच्छा पूर्ण होतात असे म्हटले. त्यामुळे माघ पौर्णिमेच्या दिवशी ही पूजा करणे आणि पौर्णिमेचं व्रत करणे हे फार महत्त्वाचे आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून सूर्योदयापूर्वी गंगेचं स्नान करावं. गंगेत स्नान करणे शक्य नसेल तर आंघोळीच्या पाण्यात गंगाजल मिसळून स्नान करावं. आंघोळीनंतर ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्र उच्चार करून सूर्याला अर्घ अर्पण करावं. यानंतर लक्ष्मी नारायणाची पूजा करावी. देवीला हळद, कुंकू, रोळी, फळे, फूल, सुपारी, दुर्वा इत्यादी वस्तू अर्पण करावा. शेवटी आरती करावी. नंतर प्रार्थना करावी. दिवसभरात जेवढं शक्य असेल तेवढं दान करावं. संध्याकाळी चंद्रदेवालाही अर्घ्य अर्पण करावं आणि संध्याकाळी सत्यनारायण पूजा करावी. याने लक्ष्मी प्राप्ती होते. धन्यवाद. तर मैत्रिणींनो, असा होता आजचा आपला व्हिडिओ. हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि आणखीन असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.